नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भजन संध्येमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान विष्णूच्या मत्स्य अवताराची कथा जाणून घेणार आहोत. विष्णूंच्या 10 अवतारापैकी पहिला अवतार म्हणजे मत्स्य अवतार. भगवान विष्णूंनी मत्स्य अवतारात म्हणजे माशाच्या रूपात अवतार घेतला होता. अवतारामध्ये त्यांनी वेदांचे रक्षण करण्यासाठी आणि सृष्टीचे रक्षण करण्यासाठी महर्षी मनूची मदत केली होती. एकदा एका महाभयंकर पुरामध्ये संपूर्ण सृष्टीला धोका निर्माण केला होता. भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला आणि महर्षी मनूंना एका नौकेत बसून सृष्टीला सर्व जीवजंतूंना वाचवले. मत्स्य अवतारात भगवान विष्णूंनी वेदांचे देखील रक्षण केले. त्यांनी वेदांना सुरक्षित ठिकाणी ठेवून त्यांचे रक्षण केले. भगवान विष्णूंच्या मत्स्य अवतारांची ही कथा आपल्याला सृष्टीचे रक्षणाचे आणि वेदांचे महत्त्व शिकवते. भगवान विष्णूंच्या सर्व अवतारांच्या कथा सत्य आणि न्यायाच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरणा देतात. धन्यवाद मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. लाईक आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.